पालघर जिल्ह्यातील नागझरी नाका बाजारपेठेत अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला स्वच्छतेचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. उपसरपंच सुदेश पाटील यांच्या पुढाकारामुळे परिसरात स्वच्छतेची नवी सुरुवात झाली असून स्वच्छता मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली. बाजारपेठेतील व्यापारी, दुकानदार, हॉटेल, किराणा दुकाने, दवाखाने, मेडिकल, शाळा, पेट्रोल पंप आणि सार्वजनिक ठिकाणी हिरवे आणि निळे डस्टबिनचे वितरण करण्यात आले. कचऱ्याची शास्त्रोक्त विल्हेवाट लावण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय ठरला असून बाजारपेठ आता अधिक स्वच्छ, सुव्यवस्थित आणि आकर्षक दिसू लागली. अनेक वर्षे प्रलंबित असलेला स्वच्छतेचा विषय प्रत्यक्ष कृतीतून मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान, चिल्हार बोईसर रस्ता नागझरी नाका येथील खड्डेमय रस्त्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या गंभीर प्रश्नाची तातडीने दखल घेत शिवसेनेचे उपनेते जगदीश धोडी यांच्या सहकार्याने आणि संबंधित विभागाशी समन्वय साधत रस्त्याची जलद गतीने दुरुस्ती पूर्ण करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून MIDC Tarapur येथील औद्योगिक माल वाहतुकी सुरळीत झाली. स्वच्छता आणि पायाभूत सुविधा या दोन्ही महत्त्वाच्या विषयांवर अल्पावधीत प्रभावी कामगिरी झाल्यामुळे नागझरी परिसरात विकासाला नवी दिशा मिळाल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होतीये. उपसरपंच सुदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामविकासाची गती वाढत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.